प्रशासकीय कासवगतीचा प्रवाशांना फटका. कारंजा लोही नेर रस्त्याचे काम रखडले. कारंजा नेर, कारंजा ते नेर या अत्यंत महत्त्वाच्या मार्गावरील लोही मार्गे होणाऱ्या रस्त्याचे काम गेल्या अनेक दिवसांपासून रेंगाळले आहे. या संथ कामामुळे वाहनधारकांसह प्रवाशांना नाहक मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागत असून सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. नेमकी अडचण काय? कारंजा ते लोही आणि पुढे नेरला जोडणारा हा रस्ता या भागातील वाहतुकीसाठी मुख्य वाहिनी मानला जातो. मात्र या रस्त्याचे काम कधी सुरू तर कधी बंद अशा स्थितीत असल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. सध्या रस्त्यावर अनेक ठिकाणी खोदकाम करून ठेवले आहे, तर काही ठिकाणी खडी पसरवून अर्धवट सोडून दिले आहे. त्यामुळे या मार्गावरून चालणेही कठीण झाले आहे. अपघातांचे निमंत्रण. अर्धवट कामामुळे उडणारी धूळ आणि रस्त्यावरील पसरलेल्या खडीमुळे दुचाकी घसरण्याचे प्रमाण वाढले असून छोटे मोठे अपवाद नित्यनेमाचे झाले आहेत. वेळेचा अपव्यय. जो प्रवास कमी वेळात व्हायला हवा, त्यासाठी आता खड्डे व खराब रस्त्यामुळे प्रवाशांना तासनतास ताटकळत राहावे लागत आहे. आरोग्यावर परिणाम. धुळीच्या प्रचंड प्रमाणामुळे या मार्गावरील प्रवाशांना श्वसनाचे त्रास आणि डोळ्यांचे विकार जाणवू लागले आहेत. प्रशासनाकडून तातडीच्या कार्यवाहीची अपेक्षा. रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण होईल असे आश्वासन प्रशासनाकडून वारंवार दिले जाते. मात्र प्रत्यक्ष कामाची गती पाहता हे काम कधी पूर्ण होईल याबाबत कोणाकडेही स्पष्ट उत्तर नाही. जनतेच्या या त्रासाची दखल घेऊन प्रशासनाने संबंधित कंत्राटदाराला तात्काळ काम पूर्ण करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा तीव्र आंदोलनाचा पवित्रा नागरिक घेण्याची शक्यता आहे. न्यूज रिपोर्टर शंकर घोडे.